नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला आज वेगळी रेसिपी बनवायची आहे. काय बनवायचं आहे? या आहे पीठ, गव्हाचं पीठ आणि गव्हाच्या पिठाच्या 4 गोळे करून घेतलेले आहेत आणि ते असे आपल्याला लंबगोल करून लाटायचे आहेत. लाटल्यानंतर आपली छान रेसिपी होणार आहे, तोंडाला चव देणारी. आणि गहू हा प्रोटीन पदार्थ आहे. मैद्याचा पदार्थ आपल्याला खाण्यापेक्षा गव्हाचा पदार्थ खाऊन पहा. आता लाटून घेतलेला आहे आणि त्याला छान तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यानंतर त्याच्यावर थोडं सुक्कं पीठ भुरभुरायचं आहे आणि एकावर एक ठेवून द्यायचं आहे. प्रेस करून ठेवायचं आहे आणि परत एकदा आपल्याला व्यवस्थित दाबून एक पिंचमध्ये द्यायची आहे त्या गोळ्याला, पहा अशी. आणि परत तेल लावून आपल्याला त्याच्यावरती पीठ भुरभुरायचं आहे आणि छान एकावरती ठेवून गोळा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. लाटायला पीठ खाली घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असा पराठा किंवा चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्हाला ही चपाती दाखवण्याचं कारण अशी आपण नुसती चपाती लाटून घेतली तर तिला पदर सुटत नाही. अशी चपाती लाटल्यानंतर इतके भारी पदर सुटतात आणि ही चपाती किंवा पराठा तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता असं होणार आहे आणि इतका खरपूस आणि खमंग लागतो. लाटून झालेली आहे, आता तव्यावर टाकलेली आहे. आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. आता पलटी करून घेऊ आणि व्यवस्थित दोन्ही बाजूनी अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. मुलांना हेल्दी रेसिपी अशी करून तुम्ही घातली तर मैद्याचं खाण्यापेक्षा खारी बिस्किट अशी चपाती किंवा पराठा लाटून द्या, त्यांना नक्की आवडेल आणि भारीच लागेल. चव तर अप्रतिमच लागते. आता छान फुगतोय बघा, मस्त पदर सुटतील त्याला. तुम्ही मुलांना खारी बिस्किट बटर देण्यापेक्षा असं बनवून द्या, ते नक्की चहाबरोबर खातील आणि त्यांनासुद्धा खायला आवडेल आणि तुम्हालाही सुद्धा तेवढेच ही पराठा किंवा चपाती नक्की आवडेल. आणि करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता मी वरून छान तूप लावून घेते आहे, तुम्ही बटरही लावू शकता.
आणि खरपूस छान खमंग भाजून घेऊ शकता. झालेले पहा, आपण आता वाढून घ्यायचे आहे आणि तुम्हाला दाखवते त्याला किती पदर सुटलेले आहे. इतक्या चपात्या मी लाटून घेतलेल्या आहेत. तुम्हाला एखादी दाखवते पहा, किती सुंदर आणि खमंग असा त्याच्यावरती दिसतंय. गरम आहे, मला हातही लावता येत नाही एवढं गरम चपाती किंवा पराठा आहे. तो असा पटकन खोलताही येत नाही, इतका गरम आहे. आणि खरपूस तर एवढा झाला आहे आणि पदरी त्याच्यामध्ये खारीपेक्षाही छान सुटलेले आहे. ही पराठा किंवा चपाती तुम्ही चहाबरोबर नक्की ट्राय करा. सकाळ सकाळ इतका भन्नाट वाटेल का दिवसभर किंवा जेवणापर्यंत तुम्हाला भूकही लागणार नाही. असं आपली पराठा किंवा चपाती झालेली आहे. नक्की करून पहा आणि तुमच्या मैत्रिणींसोबतसुद्धा हा पराठा शेअर करा आणि चहाबरोबर नक्की खा. तुमचा दिवस नक्की चांगला जाईल पोटभरीचा. पहा, मी आता चहा छान घेतलेला आहे आणि पराठा किंवा चपाती पण घेतलेली आहे खायला. आता मी एन्जॉय करते. तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा का तुम्हाला हा चपाती किंवा पराठा कसा वाटला. इतका भारी लागतो का खारीसुद्धा विसरून जाईल. आणि त्याच्यामध्ये मीठ पिठामध्ये मी घातलेलं होतं मळायला, त्याच्यामध्ये अप्रतिम चव येते त्याच्यामुळे. आणि नॉर्मल पीठ मळायचं आहे, आपण चपाती ला करतो तसं, काही वेगळं पीठ मळलेलं नाही आहे. छान झालेलं आहे, करून पहा आणि कमेंटमध्ये कळवा. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत.